नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. महाराष्ट्राच्या विधानसभा जवळ चाललेल्या आहेत आणि जशा जशा त्या विधानसभेच्या म्हणजे घोषणा दसऱ्याच्या नंतर अपेक्षित आहे असं म्हणतायत सगळे. आचारसंहिता लागू होईल, निवडणुकीची घोषणा होईल आणि 45 दिवसात म्हणजे नोव्हेंबर संपेपर्यंत साधारणतः निवडणुका पार पडलेल्या असतील. या सगळ्या ह्याच्यामध्ये शरद पवारांचं एक वाक्य आलेलं आहे आणि त्याच्यावरती काय आणि कशी प्रतिक्रिया द्यावी तेच मला कळत नाही. सगळ्यांना असं वाटतं की तुम्ही राहुल गांधी, उद्धव ठाकरे, शरद पवारांवरती काय परत परत व्हिडिओ करता. आता ते विषयच तसे आहेत, ते स्वतः बोलतातच तसे. पवार असं म्हणाले की मला एकदा संधी द्या, म्हणजे शेवटची संधी द्या असं त्यांना म्हणायचं होतं, आणि मी महाराष्ट्राचा चेहरा मोहरा बदलून टाकतो. नेमका हा जो मुद्दा आहे ना, मी महाराष्ट्राचा चेहरा मोहरा बदलून टाकतो, आणि ह्याच्यामध्ये पवारांचा खोटारडेपणा हा आहे की वारंवार पवारांना संधी मिळालेली आहे, तरीही पवारांनी महाराष्ट्राचा चेहरा मोहरा बदललेला नाही. अगदी पहिल्यांदा ते जेव्हा मुख्यमंत्री झाले, काँग्रेसमधून 35 आमदार घेऊन बाहेर पडले, जनता पक्षाच्या बरोबर त्यांनी सरकार स्थापन केलं पुलोच, आणि तेव्हा त्यांनी मराठवाडा विद्यापीठाच्या नामांतराचा निर्णय घेतला होता. दंगली उसळल्या, काय जे काय व्हायचं ते सगळं झालं, तो निर्णय रद्द करावा लागला. आता ज्या यू टर्न बाबतीत बोलतात ना सगळे, उद्धव ठाकरे यांच्या नावातच यू टर्न आहे असं सुप्रिया सुळेचं वाक्य आहे. त्यांनी हे लक्षात ठेवावं की त्यांचे वडील माननीय सन्माननीय पिताश्री जाणते राजे शरद पवार यांनी मराठवाडा विद्यापीठाचं नामांतर करायचा निर्णय असाच यू टर्न घेतला होता, कारण की तेव्हा मराठवाड्यामध्ये प्रचंड प्रमाणात दंगली पेटल्या होत्या. त्याच्यानंतर म्हणजे त्यांनीच हा निर्णय घेतल्यानंतर 1994ला त्यांनीच तेच मुख्यमंत्री असताना ह्या मराठवाडा विद्यापीठाचा नामविस्तार झाला. नामांतर नाही म्हणायचं म्हणे, कारण की बाबासाहेब आंबेडकरांचं नाव दिलं गेलं आणि मराठवाडा नाव तसंच ठेवलं गेलं. चेहरा मोहरा बदलण्याचा विषय तुम्हाला मी सांगतो. आत्ताची गोष्ट आहे, आत्ता सप्टेंबरमध्ये सगळ्या प्रवेश प्रक्रिया पूर्ण झाल्या. पवारांनी जो निर्णय घेतला होता तो पलटावा लागला, तो परत घेतला. त्या विद्यापीठामध्ये जवळपास 7,000 विद्यार्थी क्षमतेची कपॅसिटी क्षमता आहे त्याची, आणि 20% म्हणजे जेमतेम 1,400 सगळे मिळून प्रवेश झालेले आहेत. 80% जागा तिथल्या रिकाम्या आहेत. या सगळ्या कालखंडामध्ये 7-7.5 वर्षाचा जर एक कालखंड सोडला, म्हणजे तेव्हापासून, म्हणजे अगदी पवार पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले 78 पासून, तेव्हापासून आता जर मोजायचं म्हणलं तर विरोधी पक्षांचं सरकार असलेला सगळा मिळून एकूण जो जो काही कालखंड आहे, आधीचं 4-4.5 वर्ष, हे अडीच म्हणजे काय 7 आणि 5, 7 आणि 5 12, हे जर 12 वर्ष वगळले, महायुतीचं सरकार होतं, त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री, परत महायुती सरकार आणि आताच महायुतीचं, हे जर 12 वर्ष जर वगळले त्या सगळ्या ह्याच्यातले, बाकी सगळ्या काळामध्ये पवारांच्या हातामध्ये इथलं सरकार होतं.
मग पवारांनी बाकीचा चेहरा मोहरा बदलला की नाही बदलला नंतर चर्चा करू. ह्या मराठवाडा विद्यापीठाचा अस्मितेचा विषय करणाऱ्या चळवळी नामांतराच्या त्याच्या पाठीशी पवार उभं राहिले. मग ह्या विद्यापीठाचा चेहरा मोहरा पवारांनी का नाही बदलला? आज त्या विद्यापीठाचा दर्जा काय ते नंतर बघूत आपण. त्या विद्यापीठामध्ये किती सोयी सवलती सुविधा आहेत की नाही नंतर पाहू. त्या विद्यापीठामध्ये प्रवेश पण होत नाहीत. ज्या विद्यापीठासाठी तुम्ही एवढा अस्मितेचा विषय करता त्या अजून एक तुम्हाला मी त्याच्यातलं विदारक सत्य सांगतो. हे म्हणतात ना चेहरा मोहरा बदलतो, हे कसं खोटं आहे. बाबासाहेब आंबेडकरांचं नाव दिलं, एक अतिशय साधी बाळबोध भाबडी अशी अपेक्षा होती की सगळ्या दलित वर्गांना ते विद्यापीठ म्हणजे त्यांच्या अस्मितेचा विषय वाटेल. या विद्यापीठामध्ये ज्ञानदानाचं मोठं कार्य चालावं. या विद्यापीठामध्ये बाकीच्या कितीतरी गोष्टी ज्या बौद्धांनी सांगितलेल्या होत्या भगवान गौतम बुद्धांनी, आणि प्रत्यक्ष विद्यापीठाच्याच परिसरामध्ये अप्रतिम अशी सुंदर बौद्ध लेणी आहे 1300-1400 वर्षापूर्वीची. मग जर हे सगळं त्या संस्कृतीचा भाग होता तर त्या विद्यापीठामध्ये बौद्ध धर्माच्या संदर्भामध्ये, तत्वचिंतनाच्या संदर्भामध्ये एखादं अध्यासन चांगलं चालू असेल, त्या विद्यापीठामध्ये काही संशोधन होऊ शकलेलं असेल, मग हा विषय किंवा या विद्यापीठामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये स्वतःच्या राखीव जागा सोडून दलित विद्यार्थी प्रवेश घेतात का नाही सिद्ध झालंय? 94ला त्याचं नामांतर झालेलं आहे. नामविस्तार काय शब्द छल करायचा ते करा. पवार त्याला जबाबदार आहे. 30 वर्ष संपूर्ण झालेली आहेत नामविस्तार होऊन, आणि त्याच्या 17-18 वर्ष आधी पवारांच्या पहिल्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीमध्ये त्याचा तो प्रस्ताव आलेला आहे. 50 वर्ष व्हायला लागली त्या सगळ्या गोष्टीला, 47-48 वर्ष. मग तुम्हाला हे विद्यापीठ स्थापन झाल्याच्या नंतर त्याचा चेहरा मोहरा मूलतः सगळा बदलून जावा असं का नाही वाटलं? अजून एक उदाहरण मी त्यांच्याच कारकिर्दीतलं सांगतो. त्यांचंच सरकार सत्तेवरती होतं. वामन केंद्रे NSDचे विद्यार्थी होते दिल्लीला. त्यांनी एक फार मोठा आंतरराष्ट्रीय पातळीवरचा नाट्य महोत्सव याच छत्रपती संभाजीनगरमध्ये याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठामध्ये घ्यायचं ठरवलं. अतिशय परदेशातून नाटकं आलेली आणि त्या विद्यापीठाचा जो पडदा आहे जो अडकून बसला तो सरकलाच नाही. तांत्रिकदृष्ट्या जी काही त्याच्यामध्ये बिघाड झाली, म्हणजे हे जे हसं आम्ही आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या कलाकाराच्या समोर आमचं करून घेतलं बाबासाहेबांचं नाव असलेल्या याच विद्यापीठात. का नाही असं वाटलं पवारांना की प्रतीक म्हणून जो विषय आपण मार्गी लावलेला आहे तर त्या विद्यापीठाचा चेहरा मोहरा बदलावा, की जेव्हा की फार मोठ्या कालखंडामध्ये त्यांच्या हातामध्ये सत्ता होती.
पवार 88ला महाराष्ट्राचे परत एकदा मुख्यमंत्री झाले, ते काँग्रेसमध्ये गेले, त्यांचा राजकीय प्रवास आपण बाजूला ठेवू. हे चेहरा मोहरा हटवायचं म्हणतात ना, मी तेवढंच बोलतो तुम्हाला. त्यांच्या राजकीय प्रवासाबद्दल मला काहीच म्हणायचं नाही. पवार कुठल्या पक्षात गेले, बाहेर पडले, परत गेले, युती केली, राष्ट्रीय पातळीवरती काय केलं आपण बाजूला ठेवू. चेहरा मोहरा बदलायचा विषय आहे. आत्ता ज्या सोयाबीनचे भाव पडलेले आहेत, ह्या सोयाबीनच्या संदर्भामध्ये मी जिथून व्हिडिओ करतो आहे त्या मराठवाडा क्षेत्रामध्ये सोयाबीन, कापूस आणि तूर हे तीन कोरडवाहूची मोठी पिकं आहेत महत्त्वाची. ह्या तीनही पिकाच्या बाबतीमध्ये महाराष्ट्राचा जाऊ द्या, मराठवाडा आणि विदर्भ आणि किंवा मध्य महाराष्ट्राचा एक पट्टा आहे, त्याचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी पवारांनी काय केलं? शेती हा विषय दीर्घकाळपर्यंत सलग 10 वर्ष ते केंद्रामध्ये ह्या विषयाचे मंत्री होते. हे तीनही विषय, बीटी कॉटनचा मुद्दा आलेला होता कापसाच्या बाबतीमध्ये, तुरीच्या बाबतीमध्ये जेव्हा सगळ्यात जास्त भावाचा गोंधळ झाला, हमी भावाची खरेदी आणि नंतर बाजारामध्ये कोसळलेले भाव आणि शेतकऱ्यांच्या लागलेल्या रांगा, तेव्हा पवार केंद्रामध्ये मंत्री होते. मग पवारांनी या तीन पिकांचा बाबतीमध्ये असे काही निर्णय घेऊन हा सगळ्या मध्य महाराष्ट्र किंवा महाराष्ट्राच्या इकॉनॉमीमध्ये जास्त लोकसंख्येवरती परिणाम करणारा घटक, मी परत जबाबदारीनं सांगतोय, तूर किंवा डाळ म्हणूयात आपण, तेलबिया म्हणजे सोयाबीन आणि कापूस, हे तीन कोरडवाहूची पिकं अशी होती की ज्यांना जास्त लोकसंख्येवरती याचा परिणाम पडतो, त्याचा इकॉनॉमीतला वाटा जरी कमी असला तरी. असं काही झालं नाही. मग मला याचं उत्तर द्या की तुम्ही चेहरा मोहरा बदलतो म्हणतात म्हणजे काय म्हणतात? सहकारी साखर कारखानदारी फार मोठ्या प्रमाणात काँग्रेस आणि राष्ट्रवादीवाल्यांनी चालवली, त्यांचेच कारखाने. पवार सलग 10 वर्ष केंद्रात मंत्री होते, इथं सलग 15 वर्ष, आताचं महाविकास आघाडी बाजूला ठेवतो मी, सलग 15 वर्ष तुमचं सरकार होतं किंवा 10 वर्ष तर असे आहेत, 4 ते 14 केंद्रातही तुम्ही आहेत, राज्यातही तुम्ही आहेत. जो तुमचा लाडका विषय आहे त्या लाडक्या विषयामध्ये मोठ्या प्रमाणात चेहरा मोहरा बदलण्याच्या संदर्भात काय घडलं, एक उदाहरण तुम्ही सांगा. सगळी पूर्णच्या पूर्ण ही सहकारी साखर कारखानदारी गाळामध्ये फसत गेली, सरकारी पैसे अडकत गेले, सर्वसामान्य लोकांच्या करातले पैसे बुडाले, जमिनी खाऊन टाकल्यानंतर तेच कारखाने खाजगीला विकले गेले. हे सगळं पवारांच्या काळात घडलं. पवारांनी चेहरा मोहरा बदलण्यासाठी काय केलं? दुसरा एक विषय तुम्हाला मी सांगतो, मुद्दा मी राजकीय विषय याच्यात घेतच नाही, पक्ष म्हणून काय झालं आणि काय नाही. पवारांचं सरकार इथं होतं, पवारांचं सरकार केंद्रामध्ये होतं, दीर्घकाळपर्यंत पवार इथे होते. आता महाराष्ट्रातल्या सगळ्यात मोठ्या शिक्षण संस्थेचे पवार अध्यक्ष आहेत, रयत शिक्षण संस्था त्यांनी स्थापन केलेली नाहीये, ती कर्मवीर भाऊराव पाटलांनी केली होती. हे नेहमीच असं करतात, दुसरीकडे घुसतात ते.
पवारांनी शैक्षणिकदृष्ट्या महाराष्ट्राचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी ते ज्या सगळ्यात मोठ्या शिक्षण संस्थेचे अध्यक्ष होते त्या माध्यमातून काय केलं? आज सरकारी अनुदान असलेल्या 100% अनुदान असलेल्या सगळ्या शैक्षणिक संस्था दर्जाच्या दृष्टीनं पूर्णपणे बत्तर भंगार होऊन गेलेले आहेत. आणि त्याच्या नेमकं उलट जे खाजगी प्रमाणामध्ये ट्युशन म्हणा काही म्हणा, तुम्ही किती शिव्या द्या, पण तुम्हाला हक्काचं का किमान दर्जाचं शिक्षण पाहिजे असेल तर तुम्हाला या खाजगी संस्थांकडे जावं लागतं बहुतांश प्रमाणामध्ये. मग पवारांनी याचं उत्तर द्यावं. जसं मी सहकार म्हणलं, तसं तुम्हाला इथल्या एक कृषी इथल्या बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठाचं उदाहरण सांगितलं आणि तिसरं आता शैक्षणिक संस्थांचं सांगतो, कारण की पवार सगळ्यात मोठ्या शैक्षणिक संस्थेचे अध्यक्ष आहेत, रयत शिक्षण संस्थेचे. पवारांनी महाराष्ट्राचा शैक्षणिक चेहरा मोहरा बदलण्यासाठी काय केलं? जर तुम्ही आतापर्यंत काही केलं नाही, करू शकले नाही, कारण की सगळे तुमचे पिलांटू ह्याच्यामध्ये अडकलेले आहे. सगळ्यांना सरकारी पैशावर आपला कारखाना, आपली पतपेढी, आपल्या शिक्षण संस्था, आपल्या महाविद्यालयांमध्ये भरती, हेच करायचे सगळं. मग असं असेल तर तुम्ही आता तुम्हाला सत्ता दिल्याच्या नंतर हे तुम्ही तुमचेच जे सहकारी आहेत कठोरपणे त्यांच्यावरती कारवाई करू शकाल का? हे सगळे तुमच्या घरचे, तुमच्या पक्षातले, तुमच्या जातीचे लोक आहेत. आणि पवार असं आता म्हणतात बिनधास्तपणे की मला संधी द्या. तुम्हाला दिलेली संधी तुम्ही वाया घातली आणि तुम्ही आता म्हणता संधी द्या. हा शुद्ध ढोंगीपणा आहे, ह्याच्यातून काहीच निष्पन्न होणार नाही. लोकांना कळतंय, लोक काय करायचं ते करतील निवडणुकीमध्ये. जो काही निवडणुकीतून निकाल असेल तो तर आपण लोकशाही मानतो म्हणून आम्हाला मान्य आहे. पण पवार हे जे म्हणतायत ते अतिशय ढोंगी असं वाक्य आहे. एक तुम्हाला संधी द्या, आजपर्यंत दिलेल्या 100 संधीचं तुम्ही काय केलं? इथेच थांबूया. धन्यवाद.